धर्मभूषण दिलीप ठाकूर यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या सामूहिक गोदावरी गंगापूजन उपक्रमाची लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. मागील पंचवीस वर्षापासून त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्त नांदेडमध्ये हा स्तुत्य उपक्रम राबवला जात आहे. शेकडो महिलांकडून सामूहिकरित्या गोदावरी नदीचे आरती आणि दीपोत्सव केला जातो. बुधवारी बंदाघाट येथे हा उपक्रम पार पडला. यावेळी आमदार श्रीजया चव्हाण, माजी मंत्री डी पी सावंत, धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. दीपोत्सवाच्या प्रकाशाने गोदावरी नदी उजळून निघाली.
आजचा हा जो पंचवीसावा वर्ष जे कार्यक्रम चाललेला आहे गोदावरी गंगापूजन, याची जी माहिती आम्हाला मिळाली होती, माझाही नांदेड संघ बऱ्यापैकी संबंध आहे गुरुद्वाराचा आणि बाकी इतर याचा, तर ह्यांची ज्यावेळेस मला माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून कळाली, लंडन बुक ऑफ रेकॉर्ड हे पूर्ण भारतात आणि भारताच्या बाहेर असे विविध उपक्रम करणाऱ्या आगळ्या वेगळ्या उपक्रम करणाऱ्या व्यक्तींना दिला जातो, संस्थेला दिला जातो आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची अशा पद्धतीने त्याची स्क्रुटनी केली जाते की त्या स्क्रुटनीमध्ये सर्व निकषांमध्ये जे बसतील अशा व्यक्तींना, संस्थांना हा मानाचा लंडन बुक ऑफ रेकॉर्ड पुरस्कार दिला जातो. या या पुरस्काराचा ज्यावेळेस प्रस्ताव मी आमच्या अविनाश सुकुंडे सरांना दिला की असा असा कार्यक्रम आहे आणि हा गेली पंचवीस वर्ष सातत्याने चाललेला आहे, तर यांचा सत्कार सन्मान करणं आपलं कर्तव्य आहे. त्याप्रमाणे यांच्याकडून, सरांकडून, दिलीप साहेबांकडून माहिती मागवली, त्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला, स्क्रुटनी करण्यात आली. स्क्रुटनी झाल्यानंतर तो काल परवा आम्ही डिक्लेअर केला, त्यानंतर त्यांना बाकीची पूर्तता केली सगळी. आणि आज नांदेडकरांचंही वैशिष्ट्य असं आहे की आज आपल्याबरोबर आमदार सावंत साहेब उपस्थित आहे आणि त्यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार दिला जातो. वास्तविक हा पुरस्कार पुण्या किंवा मुंबईसारख्या ठिकाणी जातो, पण आम्ही मुद्दामून, मी पुण्याहून, अविनाश साहेब दिल्लीवरून, सगळ्यांनी प्रवास करून इथपर्यंत आलो, कारण गोदावरीचं पूजन करण्यात जो आनंद मिळणार आहे तो पुन्हा मुंबईत मिळणार नाहीये. आणि त्यांनी हा खरंच उपक्रम गेली पंचवीस वर्ष केलेला आहे, त्याबद्दल आमच्या लंडन बुक ऑफ रेकॉर्ड आमच्या सर्व टीमतर्फे आणि सर्व नांदेडकरांतर्फे मी दिलीप भाऊ यांना शुभेच्छा देतो. आणि हा पुरस्कार माननीय विजयताईंच्या हस्ते त्यांच्या भाषणानंतर आपण त्यांना सुपूर्द करण्यात येणार.
मला माहिती आहे इथे सर्व आपण खूप वेळापासून थांबलेला आहात. इथे व्यासपीठावर उपस्थित डी पी सावंतजी, प्रवीण सालेजी, भाजपा महानगरपालिकाचे सर्वच पदाधिकारी असतील किंवा आपले लायन्स क्लबचे सगळेच पदाधिकारी आणि आपण दिलीप काका, आपल्या सर्वांचं मी मनापासून शुभेच्छा देते आणि कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणते. आणि लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये आपला हा नाव नोंद झालेला आहे. खरंच पुणे मुंबईपेक्षा आमचं नांदेड काहीच कमी नाही आणि पुणे मुंबईपेक्षा जास्त आम्ही नांदेडचं नाव मोठं करायचा प्रयत्न नेहमीच करत राहिलेलो आहोत आणि नेहमीच करत राहणार. एक टाईम येणार जेव्हा पुणे मुंबईसारखं सुद्धा नांदेडचं नाव मोठं होईल. मला आनंद होतोय की आज मला इकडे आपण बोलवलात आणि गोदावरी माताची पूजा करायला मला सुद्धा ती संधी मिळालेली आहे. मी आपले आभार मानते. ऋषिकेश नंतर म्हणा किंवा वाराणसी नंतर म्हणा, ही तिसरी जागा आहे जिथे आपल्याला गंगा मातेची किंवा गोदावरी माताची पूजा करता येते आणि नांदेड हे पवित्र स्थळ, खरंच मला आनंद होतो. शंकरराव चव्हाण साहेबांना ही गोदावरी मातेचं खरंच स्वरूप माहिती होतं आणि त्यामुळे नांदेड जिल्ह्याला आज पाणी पुरवलेलं आहे. त्यामुळे त्यांचं सुद्धा आज आठवण मी इकडे करेन. आपण सर्व इकडे आलात त्याच्याबद्दल मी आपले मन मनापासून आभार मानते आणि मला इथे बोलवलात त्याच्याबद्दल सुद्धा मी आपले मनापासून आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
ये कार्तिक का महीना है और ये कार्तिक का महीना बहुत ही शुभ माना जाता है. इस कार्तिक के महीने में दीप का बहुत ही महत्व रहता है. तो इस कार्तिक महीने में हरिहर मिलन जो होता है, प्रभु चार महीने के बाद निद्रा से जब उठते हैं तो लक्ष्मी और कुबेर जी उनके पैर के नीचे अपने हाथ दे के उनको उठाते हैं. तो ये भी मतलब कार्तिक महीने का बहुत ही महत्व का पूर्ण का एक ये है. और ये कार्तिक महीने में जब तुलसी विवाह जो हो, हो जाता है, उसके बाद अपनी शादियां होना शुरुआत होती है. और ये इस कार्तिक महीने का, इस कार्तिक पूर्णिमे का एडवोकेट दिलीप ठाकुर जी ये पच्चीस साल से ये कार्य कर रहे हैं और बहुत ही अच्छे उपक्रम लेते हैं, रंगोली स्पर्धा लेते हैं और दीप, लाखों दीप जलते हैं और सभी यहाँ भाविक लोग आके सब अपनी मनोकामना बोलकर दीप प्रवाहित करते हैं और इस गंगा मैया का पवित्र जल वो आचमन करते हैं. तो आज की जो पूर्णिमा है इसका बहुत ही महत्व रहता है और इस कार्यक्रम में हम सभी आए हैं और बड़े आनंद से हमने दीप प्रज्वलित किया है.
धन्यवाद. जय माता दी.
आज यहाँ हम गंगा घाट, नगीना घाट पर सब जमा हुए, एकत्रित हुए हैं कि आज कार्तिक पूर्णिमा चातुर्मास का समाप्ति दिवस रहता है। ये आज यहाँ आज हम चार महीने में जितने व्रत वैकल्य करते, आज उसका उद्यापन रहता और ये दीपदान का बहुत महत्व रहता है। यहाँ पर ये चार महीने में दीपदान का बहुत महत्व रहता, तुलसी के लिए, विष्णु नारायण के लिए, सबके लिए बहुत कुछ रहता है। तो यहाँ आज दिलीप भैया हमारे हर साल करते हैं, तो और हम यहाँ हर साल आके बहुत आनंद से दीपदान करते, अपनी सबकी मनोकामनाएं पूरी होती है यहाँ पर आकर। तो विष्णु भगवान का, लक्ष्मी माता का जो भी व्रत वैकल्य रहते हैं तो आज उसकी समाप्ति हो जाती है। तो जय माता दी.
कार्तिक पौर्णिमा असल्यामुळे भारतीय संस्कृतीमध्ये याचं खूप महत्त्व आहे आणि दरवेळेस हे सुंदर असे कार्यक्रम या ठिकाणी असते आणि आम्ही आवर्जून येतो. आम्ही येणं काही नवल नाही आहे. आजची तरुण पिढी पण या ठिकाणी येते आहे, म्हणजे तरुण पिढीला सुद्धा याचं महत्त्व किती कळतं हे आपल्याला लक्षात येतं आहे. आणि खूप छान उपक्रम नेहमीच आणि दरवर्षीच असतात. वेगवेगळे भजन मंडळीसुद्धा पण या ठिकाणी येत असते आणि कार्तिक पौर्णिमा ही खूप मोठी पौर्णिमा असते, त्यामुळे या पौर्णिमेचं खूप महत्त्व आहे.
आज त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुरारी पौर्णिमा ही सर्वात मोठी पौर्णिमा म्हणून मानली जाते. तुळशी विवाहानंतर ही येणारी त्रिपुरारी पौर्णिमा सर्वात मोठी आहे आणि या दिवशी चंद्र एक पृथ्वीच्या जवळ आलेला असतो. चंद्र हा खूप पृथ्वीच्या जवळ आलेला असतो, म्हणून याला त्रिपुरारी पौर्णिमा ही मोठी पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. आणि या ठिकाणी जो हा उपक्रम राबवलेला आहे हा खूप सुंदर राबवलेला आहे. आमची तर ही पहिलीच वेळेस आहे इथे येण्याची. आम्ही घरीच साजरा करतो, पण यावेळेस इथे येऊन खूप आनंद मिळाला आणि एवढा मोठा उत्साह आम्हाला पाहायला मिळाला, हे आमचं भाग्य समजतो आम्ही. खूप छान प्रकारचा हा कार्यक्रम आणि ह्या आरती आपल्या गंगेवर झाली. आपल्या गंगेचं महत्त्व हे आज इथं.